दोन दिवसांपूर्वी तारीख होती सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिवशी साजरी करण्यात आला. याच दिवशी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत व pakistan असे दोन देश विभागले गेले आणि त्यानंतर अनेक राजेशाही राजवटी होत्या. त्यांना भारत सरकारने दोन पर्याय दिले, एक तर पाकिस्तानमध्ये जावा किंवा भारतामध्ये सामील व्हा. भारताच्या या दोन्ही मागण्यांना निजाम राजवटींनी त्या काळी विरोध केला व ते म्हटले, एक तर आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊ किंवा आम्ही आमचा हैदराबाद हे एक नवीन राष्ट्र म्हणून उदयाला आणू. निजाम राजवटीच्या या मागण्यांना mohammadalijinnah, जे पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल होते, तसंच भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड mountbatten या दोघांचा निजाम राजवटीला छुपा पाठिंबा होता. त्यामुळेच त्यांच्यात एवढी हिंमत झाली होती भारताच्या विरुद्ध जाण्याची. भारताला यामध्ये मुख्य अडथळा हा लॉर्ड mountbatten चा होता, कारण mountbatten हेच मध्यस्थी करणारे व्यक्ती होते भारत आणि पाकिस्तानमध्ये सत्तेची वाटणी करण्यामध्ये, इतरही भौगोलिक गोष्टींमध्ये वाटणी करण्याची. तसंच जे भारतामध्ये राजेशाही राजवटी आहेत त्यांना त्यांचं हक्क निवडण्याचा, कुठं जायचे भारत pakistan का वेगळी काय मागणी आहे त्यांच्या मागण्या बघण्याची ब्रिटिश सरकारने ही जबाबदारी mountbatten यांच्यावर सोपवली होती. या सर्व घडामोडींमुळे भारताचे पहिले गृहमंत्री sardarvallabhbhaipatel हे खूप अस्वस्थ होते. त्यांचं म्हणणं होतं की एक वेळेस जम्मू काश्मीर जरी पाकिस्तानला गेला तरी चालेल, पण hyderabadstate जर पाकिस्तानमध्ये विलीन झाला किंवा स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयाला आलास तर भारताचं पोटच दुसरीकडे गेल्यासारखं होतं, कारण हैदराबाद हे भारताच्या अगदी मध्यभागी आहे. दुसरीकडे निजाम राजवटीमध्ये मराठवाड्याचा भाग असेल, तसंच कर्नाटक तेलंगणाचा काही भाग होता, या भागांमध्ये मुस्लिम राजवटांनी हिंदूंवर अन्याय करायला सुरुवात केली होती. उर्दू शाळेमध्ये जाण्याची सक्ती, मुस्लिम प्रार्थनाला जाण्याची सक्ती, हिंदू शेतकऱ्यांवर अतिरिक्त कर लावणे व तो जबरदस्तीने आकारणे, चोरी, खून, दरोडा, हत्या, बलात्कार या घडामोडी रोजच्या रोज चालूच होत्या. त्यामुळे हैदराबाद राजवटीतील हिंदू जनता काहीशी भयभीत होती. अखेर ब्रिटिश सरकारने एकवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लॉर्ड mountbatten यांना भारतातील सर्व जबाबदारीतनं मुक्त केलं व त्यांना लंडनला बोलवून घेतलं. त्यानंतर sardarvallabhbhaipatel, जे भारताचे गृहमंत्री होते, ॲक्शन मोडमध्ये आले. लॉर्ड mountbatten च्या जीवावर माज मस्ती अत्याचार करणाऱ्या निजाम राजवटीला धडा शिकवण्याची त्यांनी पूर्ण तयारी केली व तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतीय लष्कराच्या विविध तुकड्या हैदराबाद स्टेटमध्ये घुसल्या आणि निजाम तिथनं पळून गेला. एकशे नऊ तासांमध्ये hyderabadstate हे निजाम मुक्त झालं. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतामध्ये मराठवाडा हे सामील झालं. त्यामुळे याच दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरी केला जातो.
sardarvallabhbhaipatel यांच्या निकारीच्या प्रयत्नांमुळेच हे शक्य झालं आणि तेच मराठवाडा मुक्ती संग्रामचे शिल्पकार आहे. आजही त्यांना मराठवाडा तसंच हैदराबाद स्टेटमध्ये मुक्तिदाता म्हणून संबोधित केलं जातं. पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर mohammadalijinnah यांचा हैदराबादला पाकिस्तानमध्ये आणण्याचा एक डाव होता, पूर्व pakistan म्हणून घोषित करायचं होतं, पण तो डाव sardarvallabhbhaipatel यांनी धाडस केलं, त्यामुळे तो हाणून पडला. जर वल्लभभाई पटेल नसते तर कदाचित आजही मराठवाडा व आंध्रा कर्नाटकातील काही भाग हा पाकिस्तानमध्ये असता आणि त्याच्या अवतीभोवती भारतातील इतर राज्यांना किती भौगोलिक त्रास झाला असता, तसा सामाजिकही त्रास झाला असता आणि एक वेगळीच समस्या आज उद्भवली असती. यातून पाकिस्तानला भारतावर दोन्ही बाजूनी लक्ष ठेवायला सोयीस्कर झालं असतं. उत्तरेकडनं जम्मू काश्मीरच्या बाजूनी जो pakistan आहे आणि मध्यभागी hyderabadstate जर तिकडं असतं, सोबतच भारताला त्याच्या सीमेअंतर्गत पूर्व पाकिस्तानला फ्लाइंग परमिशनही द्यायला लागली असती. यातून पाकिस्तानचं भारतावर कायमच वर्चस्व राहिलं असतं. या सर्व गोष्टी घडवण्यासाठी निजामांना त्यावेळेसचे ब्रिटिश पंतप्रधान क्लेमेंट ॲटली यांचाही पाठिंबा होता, कारण ब्रिटिश आणि निजाम यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. अगदी सांगायचं झालं तर अठराशे सत्तावन्नचा जो उठाव भारताने ब्रिटिश विरुद्ध उठवला होता त्यावेळेस निजामांनी ब्रिटिशांची मदत केल्याचेही अनेक पुरावे इतिहासात आहेत. परंतु लोहपुरुष sardarvallabhbhaipatel यांनी अत्यंत हुशारीने लॉर्ड mountbatten, ॲटली आणि mohammadalijinnah यांचा डाव हाणून पाडला. म्हणूनच मराठवाडा पाकिस्तानचा हिस्सा नाही झाला, भारताचा हिस्सा झाला आणि त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचा हिस्सा झाला. आज या सर्व इतिहासाला शहात्तर वर्ष पूर्ण झाले, पण अजूनही मराठवाडा मागासलेला आहे. औद्योगिक असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, दुष्काळी परिस्थिती असेल, या सर्व गोष्टींवर त्यानंतरच्या काळात सर्व सरकारने दुर्लक्षित केलं आहे. बेरोजगारीमुळे येथील तरुण पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस तोडायला तरी जातात, नाहीतर नोकरी करायला पुण्या मुंबईला जातात. मूलभूत सुखसुविधांसाठी, सामाजिक आर्थिक विकासासाठी आरक्षणचा लढा द्यायला लागत आहे. मूलभूत सुविधा जी येथील लोकांना अजूनही उपलब्ध करून नाही दिले सरकारने पंच्याहत्तर वर्षांमध्ये, हेच मराठवाड्याचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर मराठा समाज जो मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे त्याला मराठा आरक्षण हैदराबाद गॅझेटप्रमाणे कुणबी नोंदी आहेत त्या दिल्या पाहिजे. त्यामुळे त्यांचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण दूर करण्याची एक संधी त्यांना उपलब्ध होईल.